आई मायबाई महाराजने सगळ्याला आशीर्वाद दे, चांगलं ठेवू. घटस्थापना आमची अशी आल्या, कसं आहे बघा, सगळं चांगलं आहे का? आम्ही असं निवद दावून मग फराळ करतोय. आज कितवा सातवा दिवस आहे जणू. आणि सातव्या दिवशी दिवसाची ही कसली केसरी.
केसरी.
रोज माझी नात मी आंघोळी करूच तर ब- बदलून बदलून आणून देते साड्या. मला काय त्याचं कळत नाही, त्या साड्याचा रंग आणि काय कोणचा टाईम. रोज एक बदलून बदलून देते. देवाचं असं असते आई, असं असते, रोज आरती करते, सगळं चांगलं आहे. ही तुम्हाला बघा पटते का?
काय काय हेच करताय? धर की मग, वाढ की मग.
हं, अशीच करायची बघ माय बायको बघ. हां.
करा करा म्हणल्यानंतर वाढ.
मिरचीची आमटी केल्या वरीच्या भातासोबत खायला आणि ही मिरच्या ही घालून केले आणि दूध आहे अजून हे.
रताळ, छपरछेन आणि केळं असलं फराळ आहे माझी. शाबू वरण मी नाही खात. देवाचं मग कसं कसं असते असं. या फराळ करून फराळ करूया मावशानो, दीदी, सगळीजण फराळ करूया. आरवाडीतल्या बनातल्या सगळ्या झाडपिढी शिलावी न माझा आशीर्वाद. एकदा घटका असं उगवले म्हणून नाराज होऊ नका. हे घट म्हणजे पाऊसच असा झालाय तरी वावरी आपली चांगली नाही म्हणताना घट असं उगवल्यात. चांगला आहे आज घडी मोडा म्हणून आता फराळ केली, आता घडी मोडून फोटो काढून दावायले त्या. का कमेंटमध्ये सांगा. आणि मी कधी निळं नेसत नव्हती, तिला कसं आवडलंय निळं आणल्या, कसा काय कलर आहे. मला जास्त हिरवा आणि पोपटी ही दोन साड्याच आवडते त्या. कलर मला चांगला दिसते का सांगा. भावाची बायको आहे, हळद कुकू घेऊन आल्या.
काय करायचं?
युट्यूबला पाठवलं की देवा येते युट्यूबला बघा तुम्ही. सगळेजण द्या कुकू, सगळेजण कुकू द्या.
इकडे येतो, इकडे घ्या साईडला असं होतं उलट जरा.
पदर घ्यावं दिसतो कुकू देताना.
भावजन आणले फराळीचं. नको नको पाया असू दे असू दे चावीत राहा जया जोड्या.
तर बघा आता मी एकविरेला चाललोय, निम्म्याच्या रस्त्यापर्यंत आलोय. बघा अजून महाग आहे ती, पण दिशीना झाले, धुकं पडलेत. पहाटेपासून धुकं आहेत बघा, आम्ही उठल्यापासून धुकं आहेत. बघा माझी बहीण मला सोडून गेली, आता मी पण जाते. सगळं दाखवते, देवी वगैरे प्रसाद हे वाटतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा नक्की. देवीला चाललोय, रोज आरतीला जातो आम्ही. तर बघा चला जाऊया, बघूया आता एकविरापाशी बघून दाखवते तुम्हाला. बाय. तर बघा मी आणि माझी आजीनं आणि माझ्या बहिणीनं नवरत्न प पकडलंय, फक्त चप्पल तेवढं घालत नाही, बाकी उपवासाचं वगैरे उपवास नाही करत, कारण माझी मम्मी, आई आणि दोन आंट्या करतात म्हणून आम्ही नाही करत. मम्मीने सांगितलं आम्ही करतोय म्हणून नको करूस, फक्त चप्पल तेवढं पाळ म्हणल्यावर आम्ही दोघीजण. आमच्या आजी पुढं आहे बघा. तर पोहोचल्यावर दाखवतो तुम्हाला, जराच कमी आता पोहोचायचं राहिलंय. परवा दिवशी एकच दिवस आरती चुकली होती बघा, कारण पाऊस लय होता. कालच्यापासून पाऊस उघडलाय, कालच्यापासून उघडलाय म्हणून बघा. बघा माझ्या बहिणीला किती उत्साह झालाय व्यायाम करायचा. आता ती लोंबकळणार आहे बघा इथं, कारण व्यायामचं पण आहे. आम्ही येत नाही, पण आता उठायची लवकर सवय झाली, आता आम्ही येऊ. बघा तिथं पोरं पण यायला लागलेत आरतीला. हे काय एकविरापाशी पोहोचलोयच बघा. तर बघा पोहोचलो एकविरापाशी. हे मन प्रसन्न करते बघा ही जागा. तुम्ही पण यायचं असलं तर या बेळंकीला.
आरतीला चालत चाललोय रोज सकाळपारी आरतीला येतोय देवाच्या. फिरायची आरती असते रोज सातला. मोबाईल एवढा कुठे ठेवलं बरं का खाली. मोर पंखी आहे म्हणा. मी आंघोळी करूस तर माझी नात ही सगळं काढून देते, मला काय कळत नाही तिकडे. मोर पंखीने आमची नात हुशार आहे, काढून देते लवकर आवर म्हणते आरतीला.
प्रदक्षिणा घालतो. तर बघा इथं पण पाण्याची टाकी आहे.
तर बघा इथं बाया पण बसल्यात आरतीसाठी. हो का, बाहेर आतमध्ये रांग पण लागले. बघा रांग कशी सुरू आहे आतमध्ये. आतमध्ये पण फुल जागा बसले. आरती दर्शन घेण्यासाठी बघा तर भाविक किती जमलेले आहेत. तर बघा ही आमची एकविरा आहे.
अजून सांगतो की अजून कोणतरी दोघी बघा म्हणा.
चल की चल बाहेर. तर बघा गर्दी आतमध्ये लाईन लागल्या कशी. तर आतमध्ये तुम्हाला मी शूट करून दाखवले, नंतर आणि दाखवते.
मधनं वाट सोडा, शांतता.
वाटपारे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, सांडीन कोपात
प्रसाद वाटप आहे, प्रसाद
आयचा जोगवा जोगवा माझेना, आयचा जोगवा जोगवा माझेना.
ती भरायचं सुरू आहे बघा, वटी भरा लागल्यात.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, दहा पाच गाला घेऊ तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच गाला घेऊ तुमच्या गोंधळाला येऊ.
हो का, वटी भरा लागल्यात.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
शिवशंभोची अर्धांगिनी. गडा पापाचा पापाचा भरल्यावर, गडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. अहंकार.
सगळी भाविक घरी चाललेत, आता आम्ही पण चाललोय. आणि क- पुजारीला विचारलं देव कधी उठते, तर उद्याच्याला उठते देव सगळं. बघा तुम्ही कधी उठवणार आहे मला कमेंटमध्ये सांगा.